नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील विभाग तीन उपक्रम क्रमांक दोन रक्तपेढी व रक्तदान हा उपक्रम पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. पहा, या ठिकाणी उपक्रमाचे नाव दिलेले आहे, उपक्रमाचे शीर्षक, शाळेचे नाव लिहायचे आहे, तुमचे तुमचे स्वतःचे नाव लिहायचे आहे, इयत्ता, तुकडी तुमची कोणती आहे ती लिहायची आहे, तुमचा हजेरी क्रमांक त्या ठिकाणी लिहायचा आहे पट क्रमांकाच्या ठिकाणी, तुमची सही आणि बाजूला शिक्षकांची सही. हेतू, आपल्या परिसरातील रक्तपेढीला भेट देऊन तेथे रक्तपराधन याविषयीची माहिती संकलित करा. पुढे आहे प्रस्तावना, उपक्रमाची आवश्यकता, पद्धती आणि पुढे आहे निरीक्षणे. रक्तपराधनाचे प्रकार, पूर्ण रक्त, पुढे आहे निष्कर्ष. रक्तपेढी या ठिकाणी रक्त आणि रक्तातील निरनिराळे रक्तघटक बेचाळीस दिवसापर्यंत साठवून ठेवता येतात. गोठवलेले रक्त दहा वर्षांपर्यंत साठवता येते, परंतु त्याची गुणवत्ता उतरते. रक्तपराधन ही प्रक्रिया जीव वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. आणि खाली संदर्भ देण्यात आलेले आहेत.